आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता एकदम चमचमीत रसरशीत वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी किंवा उसळ भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. कधीतरी काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं, पण वाटण बनवण्याचा कंटाळा येतो. मग अशा वेळेस कुकरला अगदी दोन ते तीन शिट्ट्यात चमचमीत वाटाणा बटाट्याची उसळ तुम्ही नक्की करून पहा. चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही ही खाऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भिजवलेल्या हिरव्या वाटाणा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दीडशे ग्राम प्रमाणात कच्चे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला एका पाण्याने धुवून घेतलेत आणि अगदी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. किमान पाच सहा तास तरी भिजवणं गरजेचं आहे. आता सोबतच इथे आपण एक तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. अर्धा कपाचे साधारणतः दोनशे ते पाव किलो प्रमाणात मटार भिजून तयार होतो, तर त्यासाठी इथे आपण तीन लहान आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक शंभर ते दीडशे ग्राम प्रमाणात कच्चे बटाटे सालासकट घेतलेत आणि ते सुद्धा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आजची ही वाटाणा बटाट्याची उसळ भाजी किंवा रस्सा भाजी कुकरला अगदी दोन ते तीन शिट्यांमध्ये तयार होते. तुम्ही हवं असेल तर कढई किंवा टोपामध्ये अगदी सारख्याच पद्धतीने करू शकता. कुकर छान गरम झाला की यामध्ये पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकं फुलकं कडकडीत तेल गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलू द्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. एक दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. लक्षात असू द्या, आपण यामध्ये अजिबात वाटण घालणार नाही आहोत, म्हणून घातलेली सगळी जिन्नस जमेल तितकी बारीक चिरून किंवा किसून तुम्ही इथे वापरू शकता. कांदा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर साधारणतः मोठ्या आचेवर दोन ते अडीच मिनिटं छान लालसर परतून घ्यायचा आहे. भाज्यांसाठी कांदा खूप जास्त करपवायचा नाही किंवा जास्त रंग बदलायचा नाही, नाहीतर भाजी थोडीशी कडवट तुमची लागू शकते. तर इथे हलक्याशा बदामी रंगावर कांदा छान परतलेला आहे. आता या साईडला इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, आलं लसूण पेस्ट सुकं आणि चांगल्या क्वालिटीचं स्वस्तात आपल्याला मिळतं. तर पावसाळ्यासाठी असं आलं लसूण पेस्ट कसं तयार करायचं त्याची सुद्धा ऑलरेडी रेसिपी शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तर अशी ही आलं लसूण पेस्ट तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे अगदी पावसाळाभर एक पाच सहा महिने तुम्ही ही स्टोअरसुद्धा करून वापरू शकता. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा आपण अगदी मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटं मस्त खरपूस आलं लसूण पेस्ट छान परतून घेणार आहोत. तर मस्त सुगंध येतो आहे. तर या साईडला इथे आपण दोन मध्यम आकाराचे आणि मोठा असेल तर फक्त एकच लाल भडक टोमॅटो घ्यायचा आहे आणि जमेल तितका बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही किसून घेतला किंवा मिक्सरला प्युरी घेतली तरी सुद्धा चालू शकेल. एक दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. टोमॅटो अगदी नरम होईपर्यंत आपल्याला छान हा परतून घ्यायचा आहे.
साधारणतः मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. हलकासा टोमॅटो नरम झालेला आहे. आता या स्टेजला आपण इथे काही सुके मसाले घालणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मटार आहे किंवा कडधान्याची भाजी करत असताना अगदी पाव चमचा हिंग घालणं खूप जास्त गरजेचं आहे, त्याने अन्न पचायला मदत होते. अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचाभर किंवा आवश्यकतेनुसार इथे आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर घरातलं कोणतंही साठवणीचं तिखट घातलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण डंकावर कुटलेले शुद्ध कोल्हापुरी घाटी मसाला घेतलेला आहे किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो ते घेतलेला आहे. अस्सल पारंपरिक कोल्हापुरी घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला तुम्हाला अगदी घर बसल्या विकत घ्यायचा असेल ना तर Cookingticketmarathi चा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. घर बसल्या एक किलो मसाल्यावर फ्री डिलिव्हरीसह तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. तर फटाफट जा आणि Cookingticketmarathi चे हे सगळे मसाले तुमच्यापर्यंत नक्की घेऊन या. तर इथे आपण एक साधारणतः एक चमचाभर कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला घातलेला आहे. आता काय करायचं आहे, अगदी मंद आचेवर रंग छान सुटेपर्यंत मस्त याला तेल सुटेपर्यंत आपण मसाला छान यामध्ये परतून घेतलेला आहे. रंग बघू शकता. आपल्या कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्याचे काय वैशिष्ट्य आहे माहिती आहे का? यामध्ये कोणताही तुम्हाला गरम मसाला वेगळा घालावा लागत नाही, फक्त हा मसाला घातला तर तुमचं काम अगदी परफेक्ट होईल. तर छान याला रंग सुटलेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे, सगळे मसाले मस्त खरपूस झालेले आहे अगदी मंद आचेवर. असं छान तेल सुटलं की पळीने थोडंसं मॅश करत करत आपल्याला हे छान असं करून घ्यायचं आहे. म्हणजे हे अगदी मऊ झालं की याला वेगळं वाटण वगैरे घालावं लागत नाही. मगाशीचे आपण बटाटे घेतलेले होते ना, सालांसकट मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. सालासकट बटाटा घातला की भाजीला चव अगदी छान येते. तुम्ही सालं काढून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. भिजवलेला सगळा मटार घालणार आहोत, पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ सुद्धा घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. आता मटार असेल, बटाटा असेल, सगळ्या मसाल्यांमध्ये छान एकजीव करत मोठ्या आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनिटं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं केलं की मटारला किंवा बटाट्याला सगळे मसाले छान लागले जातात. अजिबात भाजी तुमची खाताना पानसट लागत नाही, चवीला अगदी मस्त लागते. म्हणून असं हे छान परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. कोणतीही कडधान्याची भाजी करताना बनवण्याची पद्धत अगदी सेमच आहे. तर बघू शकता साधारणतः एक पाच मिनिटं मोठ्या आणि कमी आचेवर आपण असं छान परतून घेतलेलं आहे. बटाट्याला आणि मटारला व्यवस्थित मसाले छान कोट झालेले तुम्हाला इथे दिसत असतील. मस्त खरपूस झालेला आहे, रंगसुद्धा हलकासा याचा बदललेला आहे. आता या साईडला आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता जर तुम्हाला ही भाजी सुकी करायची असेल तर पाणी अर्धा ग्लासच घाला. थोडीशी रसरशीत भाजी करायची किंवा रस्सा भाजी करायची तर एक ते दीड ग्लास पाणी तुम्हाला यामध्ये वापरायचं आहे. अजिबात गरम पाणी घातलेलं नाही, साधंच पाणी वापरलेलं आहे, तरीसुद्धा बघू शकता मस्त याला छान वर तरी आलेली आहे. रंगसुद्धा अगदी अप्रतिम या मसाल्याचा तुम्हाला इथे दिसत असेल. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. जेव्हा कुकरमध्ये गरम पदार्थ करताना तर शिटी काढून टाकायची आणि संपूर्ण झाकण लावल्यानंतर शिटी लावायची आहे. असं केलं की तुमचे कुकर अजिबात खराब होत नाही, व्यवस्थित टिकायला मदत होतात.
मध्यम आचेवर साधारणतः एक तीन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला भाजी शिजायला जसा वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर संपूर्ण कोमट झाला तरच याचा आपण झाकण उघडून बघणार आहोत, नाहीतर मटार आणि बटाटा थोडासा कच्चा राहू शकतो. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. मस्त चमचमीत सगळ्या घरात मस्त छान सुगंध पसरलेला आहे. अजिबात कोणतंही वाटण न घालता फक्त कोल्हापुरी घाटी मसाला वापरून मस्त चमचमीत रसरशीत आपली ही मटार बटाट्याची किंवा वाटाणा बटाट्याची उसळ किंवा रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बटाटा मस्त मऊसूद शिजलेला आहे. मटारसुद्धा दाबून बघायचा आहे, अगदी मऊसूद आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कच्चा वाटत असेल तर पुन्हा एखाद दोन शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता, कारण प्रत्येकाच्या कुकरला मटार बटाटा शिजायला कमी जास्त वेळ लागू शकतो किंवा कमी जास्त शिट्ट्या लागू शकतात, त्यानुसार तुम्हाला ह्या शिट्ट्या घ्यायचा आहे. तरी मस्त आलेली आहे छान चमचमीत कोल्हापुरी पद्धतीने बिना वाटणाचं हे मटार बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.